याची राजकारणाची परिस्थिती पाहिली तर अति एक गंभीर झाली आणि ह्या राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये ज्याला त्याला वाटतंय का मला आता तिकीट भेटल, मी निवडून येईन, पण परिस्थिती अशी आहे का खरोखर समाजासाठी जो काम करील अशा माणसाला निवडून देणं योग्य राहील. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर बऱ्याच जणांचे नाव आले. तळेगाव घाटातून मला वाटतं मेजर महेंद्र सोनवणेंना जर उमेदवारी दिली तर माझा वैयक्तिक माझ्या पूर्ण ग्रुपचा मेजर महेंद्र सोनवणेंना पाठिंबा राहील. म्हणजे आज सध्या जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आपल्या शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे पाटील त्यांच्यासोबत कंटिन्यू असतात आणि प्रत्येक गावात खासदारांना घेऊन जाता आणि प्रत्येक गावात खासदारांकडून जे थोडं नाही तर थोडं काहीतरी काम करूनच देऊ राहिले खासदारांकडून, हेच त्यांचं योगदान म्हणायचं, बाकी काय.
म्हणजे आगामी काळामध्ये खासदारांच्या मार्गदर्शनाखाली कामं करू शकता व ते गटामध्ये?
हो, 100%. आगामी काळात नाही, त्यांनी तर मी म्हणतो उमेदवारीच्या बाजूलाच, पुढं काय होतं माहीत नाही, पण त्यांनी आजपासून म्हणजे जसे भाऊसाहेब वाकचौरे खासदार झाले तसे प्रत्येक गावोगाव आपल्या, मला तर वाटतं जास्त संगमनेर तालुक्यावर फोकस ठेवला त्यांनी. संगमनेर तालुक्यात सप्ताहाचा कार्यक्रम असो, कोणताही धार्मिक कार्यक्रम असो, प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये मेजर महेंद्र सोनवणे हे खासदार साहेबांना 100% त्यांची उपस्थिती दाखवतात. म्हणजे याच्यावरून कळतंय का खरोखर माणूस काहीतरी धडाडीचा कार्यकर्ता दिसतोय आणि अशा माणसाच्या पाठीमागे राहायला साहजिक. गटातील जवळपास मला वाटतं 20 शाळेंना ॲरो बसून दिले, पाणी फिल्टर करायचे करण्याचे, शुद्धीकरण करण्याचे ॲरो 20 एक बसून दिले. त्यानंतर संप्रदायामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी मेजर महेंद्र सोनवणेंची उपस्थिती असती. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर शाळेतील विद्यार्थ्यांचे, गुणवंत विद्यार्थ्यांना कुठं त्यांच्यावाला कार्यक्रम ठेवला तर प्रत्येक ठिकाणी हजारोनं बक्षीस देणं, त्यामध्ये मेजर महेंद्र सोनवणेंचं सगळ्यात मोठं योगदान. आणि असं जर कार्यकर्ता कुणी जर उभा राहत असला आणि देशासाठी खरोखर त्यांनी अतिशय एकदम चांगल्या पद्धतीनं नोकरी करून आणि सेवानिवृत्त होऊन आणि जो माणूस असा गटाला जर लाभत असला तर मला वाटतं गटातील सर्व लोक मेजर महेंद्र सोनवणे यांच्या पाठीमागे उभे राहतील.